नमस्कार, अम्माज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भाजीसाठी मी आज मिक्स डाळीची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी मूग डाळ, मसूर डाळ, चणा डाळ आणि उडदाची डाळ घेतली आहे. 4 डाळी स्वच्छ स्वच्छ धुवून घेतल्या आहेत 2-3 पाण्याने मिक्स करून. आता मी या शिजवण्यासाठी कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकलं, डाळी टाकल्या, 1 चमचा तेल टाकलं आणि 4 शिट्ट्या काढून घेतल्या. आता मी कढई गरम करायला ठेवली, 1 पळी तेल टाकलं, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्त्याची 7-8 पानं, आलं लसूण पेस्ट आणि 1 मोठा कांदा. आता आपण हे कांदा चांगला गुलाबी होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी झाला की आपण त्याच्यात छोटा चम्मच हिंग टाकणार आहोत. हिंग टाकून पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मी या भाजीसाठी 2 चमचे लाल चटणी, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद असं टाकून मिक्स करून घेते. आणि आपण डाळ शिजवलेली ती डाळ टाकून घेते. ही डाळ तुम्ही भातासोबत खाऊ शकता, खूप अप्रतिम अशी चव लागते. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि आता 5 मिनटं मी हिला शिजवून घेणार आहे. 5 मिनटं, कारण आपली डाळ शिजलेली आहे. आपण 5 मिनटं शिजवली का आपली भाजी तयार आहे. तर पाहू शकता मंडळी तुम्ही, आपली भाजी तयार आहे. वरून कोथिंबीर घालून. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.